राज्य शासनाने आज महाराष्ट्रातील डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या संपादक पत्रकारांसाठी मोठा क्रांतिकारक निर्णय घेतला असून डिजिटल मीडियातील चॅनल्स व वेब पोर्टल्सना आता राज्य मान्यता देऊन त्यांना जाहिरात देण्याबाबतचे परिपत्रक तीन जून रोजी अधिकृतरित्या जाहीर केले आहे वरिष्ठ संपादक राजा माने यांच्या नेतृत्वाखालील डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना गेली सहा वर्ष या मागणीसाठी शासन दरबारी अथक प्रयत्न करत आहे महाराष्ट्रातील चांद्यापासून बांद्यापर्यंत ग्रामीण भागातील मेट्रो सिटीपर्यंत विस्तृत जाळे असलेल्या डिजिटल मीडियामधील संपादक पत्रकारांना याचा लाभ होणार आहे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या भिलार महाबळेश्वर व कनेरी मठ कोल्हापूर येथे झालेल्या महाअधिवेशनादरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री आणि सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी याबाबत संघटनेला आश्वासन दिले होते या आश्वासनानंतर प्रत्यक्ष कार्यवाही सुद्धा महायुतीच्या सर्व नेत्यांनी केल्याबद्दल डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांनी सर्वांचे आभार मानले आहेत दरम्यान महाराष्ट्रातील डिजिटल मीडिया क्षेत्रात काम करणाऱ्या अनेक पत्रकारांना याचा लाभ होणार असून संघटने सरकारने केलेल्या योग्य के पाठपुराव्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना ही देशातील सर्वात मोठी पत्रकारांची संघटना असून देशभरातील बारा हजारहून अधिक डिजिटल मीडियातील संपादक पत्रकार या संघटनेचे सभासद आहेत दोन हजार एकोणीस पासून शासन दरबारी पाठपुरावा करून डिजिटल मीडियाला राजो मान्यता आणि शासकीय जाहिराती मिळण्याबाबत सतत प्रयत्नशील राहिल्याने अखेर यश मिळाले आहे